संस्कार, संस्कृती आणि ज्ञान देणारी संस्था म्हणजे एन के किड्स स्कूल, असे प्रतिपादन सोलापूर महानगरपालिकेच्या उपमहापौर ज्ञानेश्वर देवकर यांनी बाळे येथील एन के किड्स स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या उद्घाटनप्रसंगी केलं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आयशा इनामदार, संतोषकुमार घोडके, अमोल ढेपे, संस्थेचे ट्रस्टी राजाभाऊ अलुरे, संस्थेच्या प्रिन्सिपल श्वेता कस्तुरे, अमोल घाडगे, मनोज देवकर, मंजुषा देवकर डोईफोडे व संस्थेचे अध्यक्ष विकास कस्तुरे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात नागेश करजगी यांच्या प्रतिमेचं पूजन तसंच सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कलाविष्कार सादर करून उपस्थितांची मने जिंकली. वर्षभरात घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. तसंच पालक प्रतिनिधींचाही यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अश्विनी शिंगण, पूनम कळसाईत, सेविका संगीता हेगडकर, सुरेखा शिंदे आदींनी परिश्रम घेतले.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व बसलेले मान्यवर, येथे आलेले पालकवर्ग, विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी, स्टाफ, प्रथम त्यांना माझा नमस्कार. आणि आजचा जो कार्यक्रम आहे, मुलांना कला त्यांचं पूर्ण स्टेज करिअर होण्यासाठी हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे, तो सरांनी घेतला आहे. आणि सरांनी जसं सांगितलं की हद्दवाढ भाग आहे, येथे थोडंसं लक्ष द्या. नक्कीच सर पुढील काळात येत्या काही अडचणी येऊ द्यात, नक्कीच सांगा, आपण त्यावर प्रयत्न करू. आणि सर्व सहभागी विद्यार्थ्यांना मा माझ्या शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि मी विशेष आभार कस्तुरे सर, कस्तुरे मॅडमचे मानते. तुम्ही येथे बोलवून जो मान सन्मान दिला त्याबद्दल तुमचे मी आभारी आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.